श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे. 26 जून 2025 वार गुरुवार या दिवशी आषाढाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर 26 जुलै वार गुरुवार या दिवशी आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे. या आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. त्याचबरोबर आषाढामध्ये आपले लेक जावई, मग ते जुने असोत किंवा नवीन, त्यांचा मानसन्मान केला जातो. आषाढ तळत असताना तो कोणत्या दिवशी तळावा याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर आषाढामध्ये कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या असतात, आषाढामध्ये कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली जो तुम्हाला माझ्या याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा. त्या व्हिडिओत संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे मिळून जाईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचं अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे आपल्या जीवनावरती आपल्याला होत असतात. त्यामुळे ह्या चुका टाळणं खूप महत्त्वाचं असतं. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओत दिलेली आहे, नक्की चेक करा. श्री स्वामी समर्थ.